पिंपरी चिंचवडच्या महाळुंगेमध्ये हॉटेलमधील आचारी आणि त्याच्या हेल्परमध्ये झालेल्या किरकोळ वादातून आचारीने भाजी कापण्याच्या सुरीने हेल्परची हत्या करण्याची घटना घडली. हत्या केल्यानंतर आरोपीने स्वतःच याची माहिती हॉटेलमधील वेटरला दिली. हॉटेलमधील इतर कर्मचाऱ्यांनी आरोपीला पोलिसांच्या स्वाधीन केले असून पोलिसांसमोर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. सुनील उर्फ उदय प्रकाश गिरी आरोपीचे नाव आहे, तर विजय पांचाळे हेल्परचं नाव आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आज 11 वाजून 50 मिनिटाला महाळुंगी परिसरातील ऐश्वर्या हॉटेलमध्ये स्वयंपाकी काम करण्यासाठी आलेला विजय विनायक पांचाळे, वय 35 वर्ष, याचा आणि त्याच्यासोबतच दुसरा स्वयंपाकी आहे उदय प्रकाश गिरी, याच्यासोबतच्या कामाच्या वादातून उदय प्रकाश गिरी याने कांदा कापण्याच्या चाकूने विजय पांचाळे याला मारून ठार मारलेला आहे. त्याला आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास चालू आहे.
गुन्हे दाखल आहेत का?
याच्यापूर्वी या आरोपीवर कुठलेही गुन्हे नाहीत किंवा मैतावर अजून गुन्हे नाहीत. मयत राहणारा युपीचा आहे. तिकडची माहिती घेण्याचं काम चालू आहे. अचानक घडलेली घटना आहे.
तो व्यक्ती कुठला आहे?
हा अमरावती जिल्ह्यातला आहे आणि आज सकाळीच कामासाठी आला होता. पूर्वी या हॉटेलच्या ओनरकडे त्यांनी बिगारी काम केलेलं होतं, तेव्हापासून त्याची ओळख होती म्हणून त्यांनी कामाला बोलवलं होतं. कामाच्या म्हणजे मला नोकरीहून कमी काढतील असा आरोपीला वाटलं असल्यामुळे त्यांनी त्याला मारलेलं या वादातून. कामाच्या याच्यावरून झालेला आहे, कारण तोही स्वयंपाकी होता, हाही स्वयंपाकी होता. मला काढून टाकतील किंवा मला इथे मिळणार नाही, काम ठेवणार नाहीत असं त्याला वाटलं असावं. यातून त्यांचा वाद झाला आणि त्यातून त्यांनी मारले.